Philosophy Gyan आणि मी आहे Harsha Pimpalkar. या व्हिडिओ लेक्चरमध्ये आज आपण बघत आहोत एक नवीन आयडिओलॉजी, एक नवीन थिंकर आणि एक नवीन कॉन्सेप्ट. ओके, तर आज बघणार आहोत आपण डेविड ह्यूम. त्यांचा हा जो व्हिडिओ आहे हा फर्स्ट व्हिडिओ असणार आहे. तर चला जास्त वेळ न घालविता आज आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी जी इमेज दाखवलेली असणार आहे ही डेविड ह्यूमची असणार आहे. असे आपले डेविड ह्यूम दिसायचे. त्यांचं व्यक्तिमत्व काय आहे हेच आपण आज इथे आपण बघणार आहोत. त्यांचा जन्म कुठे झाला, सगळ्या गोष्टी. ठीक आहे. तर त्यांचा जेव्हा जन्म झाला ते आहे 1711मध्ये आणि त्यांचे जेव्हा मृत्यू पावले ते मृत्यू झाला तर 1776मध्ये त्यांचा इथे मृत्यू झालेला आहे. जन्म आणि मृत्यू दोन्हीची पण तारीख मी इथे डेट दिलेली असणार आहे. आणि या प्रकारे आपले डेविड ह्यूम होते. आज यांची थेरी आपल्याला इथे बघायची असणार आहे. तर फर्स्ट आपण काय असतं तर प्रस्तावनेपासून आपण सुरुवात करतो. ओके, आता काही लोक प्रस्तावना लिहितात, काही लिहित नाही. आपल्याला अभ्यासाच्या आपण काय करतो, खूप घाईगडीमध्ये असतो, तर आपण प्रस्तावना येऊन तर आपल्याला त्यांचं पूर्ण डिटेलमध्ये आपल्याला सांगणं महत्त्वाचं असते. आता बघा, डेव्हिड ह्यूमचा जन्म जो झालेला होता तो 26 एप्रिल 1711मध्ये स्कॉटलंडमध्ये झालेला होता. ठीक आहे. आणि त्यांच्याच एक आपण म्हणून की ते एकदम मध्यमवर्गीय कुटुंबामध्ये त्यांचा जन्म झाला आणि लहानपणीच त्यांचे वडील गेले आणि मग त्यांचं निधन झालं आणि त्यांचं सर्व पालन पोषणाची जिम्मेदारी कोणावर आली? त्यांच्या आईवरती आली. आणि अभ्यासवृत्ती असल्याकारणाने त्यांनी त्यांचे स्वतंत्र विचार, त्यांच्या व्यक्तिमत्वाचे आपण म्हणून की खूप विशेष त्यांचं गुण होतं असं. कारण काय, अभ्यासवृत्ती म्हटली की तर त्यांच्यामध्ये ते वृत्ती येणारच आहे. आणि ख्रिश्चन धर्माचे ते कट्टर विरोधक म्हणूनही ह्यूम परिचित आहे. म्हणजे काय होणार आहे, ख्रिश्चन धर्मावरती काय करते, कट्टर विरोधक असल्या कारणाने ह्यूम त्यांचा जिथे परिचय होत आहे आपला. त्यांनी रूढी परंपरा याच्यावरती आणि आपण म्हणू की अंधविश्वासावरती त्यांनी विश्वास ठेवलेला नाही, त्याचा कडाकून विरोध केलेला असणार आहे. आणि पुढे फ्रान्समध्ये जाऊन त्यांनी तत्त्वज्ञानाचा इथे अभ्यास केलेला दिसून येतो. आणि फ्रान्समध्येच वयाच्या फक्त त्यांनी 25व्या वर्षीच मानवी स्वभावावरती निबंध त्यांनी लिहिलेला असणार आहे. आणि हे 25 वर्षामध्ये एवढ्या छोट्या वर्षामध्ये वय आपण म्हणू की वयाच्या, तर त्यांनी मानवी स्वभावातील हा जो निबंध आहे त्यांचा खूप प्रसिद्ध झालेला आहे. आणि तो विचार आपला जो ग्रंथ असणार हा तात्विक ग्रंथावरती इथे आधारित आहे. आणि त्याच्यानंतर त्यांचे 3 खंड होऊन गेलेले असणार आहे. बघा, एवढ्या कमी वयामध्ये एवढं महत्त्वाचं आपलं निबंध लिहिले आणि अभ्यासवृत्ती असल्या कारणाने त्यांचा स्वभाव काय असणार आहे तेच असणार आहे. आणि त्यानंतर त्यांनी 3 भागही लिहिले, म्हणजे 3 खंडही लिहिलेले असणार आहे. ते म्हणतात की फर्स्ट जो खंड लिहिला होता त्यांनी ज्ञानाच्या समस्येवरती विचार केलेला होता. म्हणजे ज्ञान नॉलेजमध्ये जे आहे आपल्या त्याच्यामध्ये कसं काय समस्या प्रॉब्लेम असते त्याच्यावरती त्यांनी पॉईंट आउट केलेला असणार आहे. दुसऱ्यामध्ये त्यांनी सांगितलेल्या संवेदना सिद्धांतावरती विचार केलेला असणार आहे.
तिसरा जो भाग होता त्याच्यावरती नीतिशास्त्रीय विषयक विचार त्यांनी इथे मांडलेले होते. म्हणजे तीन भागाचं त्यांनी काय केलेलं आहे, खंडन केले, म्हणजे आपण म्हणून की खंडाखंडामध्ये म्हणजे भागाभागामध्ये त्यांनी आपली एक पुस्तक लिहिलेली होती आणि त्याच्यामध्ये मानवी स्वभावावरती कसं काय निबंध त्यांनी लिहिलेला होता आणि त्याचे तीन खंड कसे काय पाडले होते हे इथे आपण बघत आहोत. आणि त्यांचे जे विचार होते तात्विक ग्रंथानुसार होते, तात्विक विचारानुसार होते असं इथे आपल्याला दिसून येत आहे. आणि या पुस्तकाविषयी ह्यूमचा खूपच आशा होती, कारण हे पुस्तक पुढे चालूनच खूप प्रसिद्ध झालेले आहे, परंतु असे काही झालेले नाही आहे. त्यामुळे तत्त्वज्ञानासंबंधीची त्यांची जे गोडी होती ती फार कमी कमी होत चाललेली आहे. आणि ते काय केले मग त्यांनी इतिहास आणि राज्यशास्त्राच्या अभ्यासाकडे त्यांचे वळण घेतलेले असणार आहे, इथे आपल्याला दिसून येतं. बघा, सुरुवातीला जे आपण प्रयत्न करतो तर आपल्याला कधी कधी यश मिळणार आहे, कधी कधी अपयश मिळणार आहे. आणि जरुरी नाही आहे की आपल्याला अपयशच मिळणार आहे, यश नाही मिळणार आहे, हे दोन्ही गरजेचं नाही, पण आपलं काम महत्त्वाचं असणार आहे. आणि म्हणून ते त्यांना तेवढं यश मिळालं नाही तत्त्वज्ञानामध्ये आणि म्हणून ते इतिहास आणि राज्यशास्त्राकडे वळलेले इथे आपल्याला दिसून येतात. आणि 1741मध्ये त्यांनी नीतिशास्त्र आणि राज्यशास्त्र यावरती निबंध लिहिला. बघा, कुठे ना कुठे मेहनत तर कामात येतेच की नाही. आज मेहनत करेन तर उद्याबरोबर त्याचं फळ मिळणार. आणि समोर जाऊन त्यांनी काय केलं, नीतिशास्त्र म्हणजे आपले जे इथिक्स आहे आणि राज्यशास्त्र कसं असतं याच्यावरती त्यांनी काय केलेलं आहे, निबंध बनवलेला आहे, निबंधावरती प्रकाश टाकलेला आहे. आणि याच काळात एडिनबर्ग विद्यापीठात नीतिशास्त्राच्या प्राध्यापकाची त्यांनी एक जागा रिकामी होती आणि तिथे ते प्राध्यापक म्हणून रुजू झालेले होते. बघा, कुठे तेच म्हटलं ना, कुठे कुठे तुम्हाला यश मिळेल, कुठे कुठे अपयश मिळणार आहे. हताश जाऊन काही कामाचं नाही आहे, तुम्ही तुमचं काम करा, आज न उद्या त्याचं फळ तुम्हाला मिळणारच आहे. जेव्हा आपण भगवद्गीतेमध्ये बघत असतो तेच आपल्या रिअल जीवनामध्ये पण होतं, तसंच आपल्या डेव्हिड ह्यूम्स बरोबर झालेलं असणार आहे. ठीक आहे, कळलं तुम्हाला त्यांची प्रस्तावना? त्यांनी जिथे अर्ज केला त्या मुलाखतीची तयारीच चांगली केली, तरीही त्यांना त्यावेळेच नीतिशास्त्राचे प्राध्यापक आपण म्हणून की त्यांचं जे प्राध्यापक होते तिथे हचसन यांनी त्यांचे प्राध्यापकाचे स्थान त्यांना मिळू दिले नाही. आता बघा, कधी कधी यश येते, कधी कधी अपयशी होते. जरुरी नाही पदरामध्ये यशच मिळणार आहे आपल्या, अपयशी होते. पण त्याच्यामध्ये त्यांनी जे होते हचसन यांनी हे जे एक प्राध्यापक होते त्यांनी त्याला ती जागा मिळवू दिली नाही म्हणते, पण त्यामुळेही ते नाराज झालेले होते. त्यांनी इतिहासाचे अध्ययन सुरू केले. आता एका ठिकाणी अपयश मिळालं म्हणजे आपण हताश जाऊन बसतो का? नाही, तर आपल्याला प्रयत्न करावे लागते. त्याचप्रकारे डेव्हिड ह्यूमनी पण आपले अध्ययन सोडलेले नाही, आपली चिकाटी सोडलेली नाही, आपली जिद्द सोडलेली नाही. ते इतिहासाच्या अध्ययनाकडे त्यांनी सुरुवात केली आणि त्यावेळी त्यांनी इंग्लंडचा जो इतिहास आहे ही पुस्तक लिहिली आणि त्याच जे आहे पुस्तकामध्ये त्यांना प्रसिद्धी मिळाली. काही वर्षांनी त्यांना एडिनबर्ग विद्यापीठात ग्रंथपालाची पण काय मिळाली, नोकरी मिळाली. बघा, पहिले त्यांनी एवढं अपयश इथे सहन केलेलं आहे, त्यानंतर त्यांना यशाची पायरी इथे आपल्याला चढावीच लागलेली आहे. म्हणून तुम्ही पण विचार करा की तुम्ही आज जरी अपयशी झालेला असेल कुठल्याही क्षेत्रामध्ये काहीच, पण हताश व्हायचं नाही.
कुठे ना कुठे आपला मार्ग आपल्याला शोधावा लागतो आणि त्या मार्गावरती चालावं लागते. त्याचप्रकारे आपले डेविड ह्यूम पण होते, त्यांना तिथे यश मिळालं नाही, पण तरी हताश झाले का नाही. त्यांना इतिहासामध्ये इथे आपल्याला त्यांनी काय केलेलं आहे, आपला मार्ग इथे निवडलेला आहे, तिथे त्यांना यश मिळालेलं असणार आहे. आणि या ठिकाणी मग त्यांना चांगली अभ्यासाची जेव्हा सोय झाली व त्यामध्ये रुची आली, त्यानंतर मग त्यांनी मानवी स्वभावावर वरील जो निबंध होता त्याला नवीन नवीन रिन्यूट केलेला आहे, सुधारित आवृत्ती प्रकाशित केली आणि त्यामध्ये त्यांनी त्याच्यामध्ये नैतिक विचार कसे असले पाहिजे आणि त्यामध्ये असं आणखी सुधारित रूपात कसे असले पाहिजे ना, हे त्याचे धार्मिक विषयीचे बरेच असे तिथे काय केलेलं आहे त्यांनी अभ्यास केला आणि त्यामुळेच त्यांचे नैतिक विचारावरती जे त्यांनी पहिले जे काम करून ठेवलेलं होतं आणि त्याच्यानंतर त्यांना यश मिळालेलं असणार आहे. ठीक आहे, पण त्यामध्ये त्याचा जेवढा कार्यकाल होता तो त्यांना पार पाडावा लागणार आहे. वयाच्या 25व्या वर्षी त्यांनी एक ग्रंथ लिहिला आणि त्याच्यानंतर त्यांना यश मिळालं, कधी अपयश मिळालं, पण कधी ना कधी आपल्याला यशाची पायरी इथे चढावीच लागते. आणि त्याचप्रकारे आपल्या डेव्हिड ह्यूमला पण करावं लागलं होतं. आपल्या जीवनाच्या शेवटच्या दिवशी काही दिवसात त्यांनी पॅरिस येथेही राहिले. तेथे त्यांनी राजदूताचे सेक्रेटरी म्हणूनही कार्य केलेले आहे. त्यांचा जेव्हा मृत्यू झाला ते 25 ऑगस्ट 1776मध्ये झालेला आहे. आणि अनुभववादी विचार परंपरेतील शेवटचे तत्वज्ञान म्हणून आपल्याकडे ह्यूम जे आहे डेव्हिड ह्यूमकडे पाहावे लागणार आहे. आता बघा याच्यामध्ये शेवटचं तत्वज्ञान का बरं मी इथे रेष मारलेली असणार आहे, कारण पहिले कोण होते, लॉक होते अनुभववादी. ओके, त्याच्यानंतर कोण आले आपले, लॅबनितीज आले, सॉरी बर्कले आले. बर्कले नंतर कोण आले आपले, डेव्हिड ह्यूम. म्हणून त्यांना अनुभववादाचे शेवटचे जनक म्हटले, सॉरी जनक नाही म्हणून आपण शेवटचे तत्वज्ञानी म्हणून त्यांना ओळखले जाते. हेच त्यांची काय आहे महत्त्वाची ख्याती आहे. म्हणूनच इथे मी पहिलेच लिहिलेलं आहे, लॉकने अनुभववादाचा जन्म दिलेला आहे. ठीक आहे, जन्म देणारे कोण असतात, जन्मदाता, जनक म्हटले जाते त्यांना. बर्कलेच्या तत्वज्ञानात अनुभववादाचे परिवर्तन झालेले असणार आहे. आणि त्यानंतर ह्यूमच्या तत्वज्ञानात अनुभववादाचे शेवटचा टप्पा इथे आपल्याला पाहायला मिळत असते. म्हणजे जिथून सुरू झालेलं असणार आहे तर आपल्या ह्यूमपर्यंत त्यांचा काय झालेला एंड झालेला आहे अनुभववादाचे. आणि म्हणून अनुभववादाच्या तत्वज्ञानामध्ये किंवा आपण म्हणून थिंकरमध्ये या तिघांचीच गोष्ट इथे केली जाते, लॉक, बर्कले आणि ह्यूमची. आलं लक्षामध्ये? लॉक, बर्कले आणि ह्यूमची इथे गोष्ट केलेली जाते. हे अनुभववादाचे काय असणार आहे, थिंकर असणार आहे. त्यांनीच यांची आयडिओलॉजी मांडलेली आहे. एकांनी मांडलेलं आहे, दुसऱ्यांनी काय केलं त्याच्यामध्ये परिवर्तन घडवून आणण्याचं आहे आणि तिसऱ्यांनी काय केलं त्याला शेवटपर्यंत नेण्याचं इथे कार्य त्यांनी केलेले असणार आहे. लॉक आणि बर्कले यांच्या समान ह्यूम सुद्धा अनुभववादालाच म्हणजे एक्सपिरियन्स जे असते त्या ज्ञानाचा एकमेव स्रोत म्हणून स्वीकार करत असते. परंतु ह्यूमचा अनुभववाद जो आहे, विषय विचार आहे, त्यांच्यापेक्षा काय त्यांच्या पूर्वीच्या दोन्ही तत्व तत्वापेक्षा अधिक काय असे स्पष्ट इथे जाणवत असते. आता बघा ना, एखाद्याने काही मांडलं असेल, एखादी गोष्ट मांडलेली असेल, तोच काय करतो, दुसरा घेऊन चालतो, त्याच्यामध्ये काही ना काही परिवर्तन करून आणतो आणि त्याच्यानंतर जो तिसरा येतो तो जो आहे तत्वज्ञानी, त्याच्यामध्ये काहीतरी वेगळं असायला पाहिजे, युनिकनेस असायला पाहिजे असं त्यांचं मत असते. आणि म्हणूनच एकाचे विचार दुसरा घेतो, दुसऱ्याचे विचार कोण घेतो, तिसरा घेतो आणि त्यामुळे दोघांच्या विचाराची इथे आपल्याला काय करायचं आहे, ह्यूमने एक वेगळे विचार मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे, एक वेगळे स्पष्टीकरण देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि म्हणून लॉक यांनी बुद्धिवाद्यांनी सांगितलेल्या जन्मजात प्रत्ययाचे त्यांनी खंडन केलेले आहे. बुद्धिवादी म्हणजे कोण असणार आहे इथे आपल्याला? डेकार्त, रेने डेकार्त, स्पिनोझा, त्याच्यानंतर लाइबनिझ. आला लक्षामध्ये? व्हिडिओ नसेल बघितले तर पहिले बघून घ्या, कारण सगळ्यांचे व्हिडिओ मी अपलोड केलेले असणार आहे. तर त्यांची काय केलेले लॉकने जन्मजात कल्पनांचे जे आहे त्यांनी खंडन केलेले आहे. ते म्हणतात जन्मजात काहीच नसते बाबा, हे काय सगळे अनुभवाचे बोल असते. अनुभव असेल तर तुम्हाला सगळेजण नोकरी देणार आहे, अनुभव असेल तर तुम्ही काय करता, समोरचा मार्ग तुमचा समोर करणारा हा बुद्धीने काही पहिले जन्म आईच्या पोटातून कोणी शिकून येत नाही, जन्मजात असं काहीच नसते का तुम्हाला ABCD पण तुम्ही बाहेर आल्यावरती शिकता, 1 2 3 जे आहे तेही बाहेर आल्यावर शिकता आणि ते काय आहे जन्मजात नसते, हे सगळं तुम्हाला अनुभवाद्वारे कळते असं कोणी म्हटलेलं आहे, लॉकनी म्हटलेलं असणार आहे. जन्मजात असं काहीच नसते. म्हणून अनुभववादाचा ज्ञानाचा जनक म्हणून आपल्याला लॉकला इथे पाहावं लागत असते. आणि परंतु बुद्धिवादाच्या ज्ञान सिद्धांताचे जेव्हा खंडन लॉकने केलेले आहे, ते खंडन केले असले तरी ईश्वर, जीवन आणि जगत इत्यादींचा त्यांनी काय केलेलं आहे, सत्तेचा स्वीकार केलेला आहे. ईश्वर, जीव आणि जगताला त्यांनी सोडलेलं नाही आहे. लक्षात ठेवायचं, कितीही अनुभवाचे बोल असले तरी कुठे ना कुठे आपल्याला काय करावं लागते, मागचं घेऊन चालावंच लागते. म्हणून ते म्हणतात की ईश्वर, जीव आणि जगताला मी सोडून चालणार नाही, कारण त्याच्यापासूनच सृष्टी आहे, त्याच्यापासूनच आपण आहोत, त्याच्यापासूनच आपल्याच्या नंतर जी येणारी पिढी आहे. आणि म्हणूनच त्यांनी ते म्हणतात की या सत्तेला मी घेऊन चालणाऱ्या सत्तेचा मी स्वीकार करत आहे. आणि त्यांचा हा जो विचार आहे बुद्धिवादी तत्वज्ञ डेकार्टच्या विचाराप्रमाणेच असणार आहे. आता बघा ना, आपल्या पहिले सगळेजण येऊन गेलेले आहे, सगळ्यांमध्ये बुद्धी असते, सगळे इंटेलिजंट असते, सगळे शिकलेले असते, पण आपण म्हणू की मला दुसऱ्याचं काहीतरी खंडन करायचं आहे, पण काही काही गुणामध्ये आपण खंडन करू शकतो, काही विचारामध्ये खंडन करू शकतो, पण काही जे विचार असते ते आपल्याला पहिलेच्याच लोकांचे घेऊन चालावं लागते आणि त्याच्यानंतर आपलं काहीतरी नवीन इनोव्हेशन त्याच्यामध्ये टाकावं लागते. त्याचप्रकारे आपल्या लॉकनी पण केलेलं आहे. जेव्हा ते म्हणतात की मी डेकार्टचं जे आहे जन्मजात प्रत्ययाचं खंडन केलेलं आहे, हे जरी मी मान्य केलेलं आहे, तरी जरी मी खंडन केलेलं असणार आहे, पण मला ईश्वर, जीव आणि जगत याला सोडून चालणार नाही. आणि त्याचप्रमाणे बुद्धिवादाचे तत्वज्ञान डेकार्टच्या प्रमाणेच आपल्याला लॉकचेही दिसून येते. काही प्रमाणात का बरं नाही, अंश प्रमाणात का बरं नाही असो, तरी त्यांचे विचार आपल्या लॉकने घेतलेले असणार आहे. आणि त्याच्यानंतर लॉक नंतर जे आलेले आहे बर्कले, बर्कलेंनी त्यांचे विचार घेऊन चाललेले आहे आणि त्याच्यानंतर आपले ह्यूम आलेले आहे, त्यांनी पण त्यांचे विचार घेऊन इथे चाललेलं असणार आहे. आलं लक्षामध्ये?
बघा, कुठली जर कॉन्सेप्ट आपण बघत असतो ना, म्हणून मी म्हटलं की पहिले प्रस्तावना बघा. जरूर तुम्ही पेपरमध्ये तुम्ही 15-20 ओळी नाही लिहिलं तरी चालेल, पण तुम्ही 2-3 ओळी लिहिलं ना तरी चालेल की समोरच्याला वाटेल अरे बाबा यांनी पुस्तकातून लिहिलेलं आहे आणि त्यांनी काय केलेलं आहे, खरंच त्यांनी चांगला अभ्यास केलेला आहे आणि म्हणून त्याला ते प्रस्तावना तरी लिहिता आली पाहिजे. तर आजकालचे मुलं खरंच लिहित नाही आणि त्यांना असं वाटते की नाही मिळून जाते ना मार्क्स, असं नसते. कुठलेही जर प्रॉपर जर करायचं असले कुठली गोष्ट तर प्रॉपर तऱ्हेने करा. असं नाही की बस उद्या पेपर आहे ना मी आता 2 दिवसा अभ्यास करून आलो, असं काही नसते. आलं लक्षामध्ये? आणि म्हणून मी म्हणते मी जेवढे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे तेवढे मी 3-3 4-4 व्हिडिओ इथे काय करत आहे एका दिवसामध्ये मी तयार करत आहे आणि तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा पुरेपूर प्रयत्न करत आहे. ठीक आहे, म्हणून तुम्ही पण थोडंसं अभ्यास करत चला आणि तुम्ही थोडंसं नॉलेज आपल्या वाढवत चला. ठीक आहे. नंतर म्हणतात की बर्कलेच्या मते लॉकचा अनुभववाद अपूर्ण आहे. बरं, साहजिकच आहे, कारण लॉकनी तर पूर्ण विचार मांडलेले नाही, कारण लॉकनी कुठून घेतलेले आहे, डेकार्टपासून घेतलेले आहे काही विचार, काही विचार आपले टाकलेले आहे. पण आता जो समोरचा येणार त्याच्यानंतरचे त्यांना काय वाटणार आहे, त्याचे विचार अपूर्ण आहे तर मी त्याच्यामध्ये काहीतरी भर करणारच आहो की नाही. ते म्हणतात रिकाम्या जागा भरा, त्यासारखे त्यांचे विचार काही पटते काही पटण्यासारखे नाही. माझे विचार तुम्हाला काही पटत असेल काही पटत नसेल, पण तरी ओके ठीक आहे, पण तुम्ही तर काहीतरी भरून काढू शकता ना. ठीक आहे, म्हणून त्याच प्रकारे आपल्या लॉकनी पण काय केलेलं आहे, सॉरी बर्कलेनी पण काय केलं, लॉकचे काही विचार त्यांना पटले नाही म्हणून त्यांनी पण काय केलेली आहे, त्यांचे अनुभववादाच्या याच्यामध्ये काय करते आहे, जे अपूर्ण आहे त्याला पूर्ण करण्याचं काम आपल्या बर्कलेनी केलेलं आहे. जर आपले ज्ञान इंद्रिय अनुभवापर्यंतच मर्यादित असेल तर इंद्रियातीत जड तत्वांच्या सत्तेचा स्वीकार करणे तर्कसंगत असू शकत नाही. म्हणूनच बर्कलेच्या मते आत्मा ईश्वर हे जे आहे हीच खरी एकमात्र काय आहे, सत्ता आहे. आता बघा किती चांगले विचार आहे, काही ना काही गुण घेतलेले आहे आपल्या समोरच्या व्यक्तीचे तत्वज्ञानाचे, आणि त्यांनी पण काय केले, तेच मार्ग समोर नेण्याचा प्रयत्न केलेला आहे. लॉकने काय म्हटलेलं आहे, मी ईश्वर जगत आणि कोणाला जगत आणि जीवाला सोडलेलं नाही आहे. तर आपले बर्कले त्यांच्यापेक्षा पण हुशार, ते काय म्हणतात, त्यांनी डायरेक्ट ईश्वर आणि आत्म्याची संकल्पना इथे मांडलेली आहे. आणि म्हणून ते म्हणतात मी पण त्यांनाच काय केलेलं आहे, सोडलेलं नाही आहे, त्यांना काय केलेलं आहे, आपले घेऊन चालत आहे आत्म्या आणि ईश्वरला. कोण म्हणते असे, आपले बर्कले म्हणतात. आणि अस्तित्व हे अनुभवावरतीच आधारित असते, साहजिकच आहे. आपलं अस्तित्व कशावरती, अनुभवावरतीच आधारित आहे. आणि तुम्ही एक नवीन गोष्ट शिकता त्याच्यानंतर दुसरी गोष्ट शिकत असता, म्हणून त्यांचे आपणास प्रत्यक्ष ज्ञान होत नाही, नाही त्याचे अस्तित्वही नाही. म्हणून जड द्रव्याचे आपणास प्रत्यक्ष होत नसल्याने जड द्रव्याचे अस्तित्व नाही असे बर्कले इथे स्पष्ट मत देत आहे. का बरं म्हटलंय त्यांनी, जे तुम्हाला प्रत्यक्षच होत नाही तर तुम्ही त्याला कशा काही वस्तू म्हणणार आहे. ठीक आहे, ज्या प्रकारे आपल्या चार्वाकांनी सांगितलेलं, जे मला प्रत्यक्ष दिसणार आहे मी त्यांना प्रत्यक्ष समजणार आहे, जे मला दिसतच नाही तर मी त्याच्या प्रत्यक्ष कसं करणार आहे. म्हणून ते म्हणतात की याच्यामध्ये जडद्रव्याचे अस्तित्व नाही आणि म्हणूनच ते काय करतात, मी त्याला मान्यता देत नाही. प्रत्यक्ष द्रव्याचेच आपणास प्रत्यक्ष आपल्याला होत नसल्याने म्हणून ते जडद्रव्याचे त्यांचे काय दिले अस्तित्व इथे अस्तित्व नाही असे कोण म्हणतात? आपले बर्कले म्हणत आहे. आणि ह्यूमचे असे स्पष्ट मत आहे की जर अनुभव हेच आपल्या ज्ञानाचे एकमेव साधन असले तर जडद्रव्य, आत्मा, ईश्वर इत्यादी प्रकारच्या कोणत्याच घटकांची सत्ता आपणास स्वीकार करता येणार नाही. त्याच्या डायरेक्ट पलीकडचे जाऊन आपल्या डेव्हिड ह्यूमने विचार केलेला आहे, त्यांच्या पलीकडे जाऊनच त्यांचा विचार आहे. म्हणजे ते म्हणतात की जर आपण जडद्रव्य मानले नाही, आपण ईश्वर मानला नाही, आपण आत्मा मानली नाही, तर तुमच्या घटकांची जी ही सत्ता आहे कशी काय स्वीकार करणार आहो आपण, असे कोण म्हणतात? आपले डेव्हिड ह्यूम म्हणत आहे. म्हणून ते म्हणतात की जडद्रव्य असलं पाहिजे, आत्माही असली पाहिजे आणि ईश्वरही असलं पाहिजे. म्हणजे बघा, लॉकचे काही विचार बर्कलेला मान्य आहे, बर्कलेचे काही विचार आपल्या डेव्हिड ह्यूमला मान्य आहे. लॉकचे काही विचार आपल्याला बर्कलेला मान्य नाही राहणार आहे आणि बर्कलेचे काही विचार आपल्या ह्यूमला मान्य नाही राहणार आहे. ठीक आहे. त्याचप्रकारे त्यांची काय झालं, विचाराची इथे तत्वज्ञान निर्माण झालेलं असणार आहे. आणि अस्तित्व अर्थात सत्ता ही अनुभवावरतीच आधारित असते आणि हे बर्कलेचे मत ह्यूमने पूर्णपणे स्वीकार केलेले आहे. आता बघा, पहिलेच म्हटलं काही विचार पटण्यासारखे आहे, काही विचार पटण्यासारखे नाही आहे, पण म्हणूनच म्हणतात की अस्तित्वाचे हे जे आहे अनुभवावरतीच आधारित असते. हे आपले कोणी म्हटलेलं होतं हे वाक्य आपण बघितलं ना, हे बघा इथे अस्तित्व हे अनुभवावरती आधारित असते. हे जे पूर्ण वाक्य इथे कोणी घेतलेलं आहे, बर्कलेचं असणार आहे आणि हे पूर्ण वाक्य आपल्याला कोणी घेतलेलं आहे, त्यांचंच इथे आपल्या डेव्हिड ह्यूमनी घेतलेलं आहे. म्हणून ते म्हणतात अस्तित्व हे अनुभवावरतीच आधारित असते. हे इथे बर्कलेचे पूर्ण मत आपल्या डेव्हिड ह्यूमला मान्य असणार आहे. त्याच अर्थाने जडद्रव्य, आत्मा, ईश्वर या घटकांचा आपणास इंद्रिय अनुभव आपल्याला होत नसल्याने आपणास त्यांच्या अस्तित्वाचा स्वीकार करता येणार नाही. ठीक आहे. आता बघा ना, जडद्रव्य जे आहे, आत्मा, ईश्वर आपण कधी बघितलेला आहे का? आस्था ठेवतो आपण, आपण आपली काय असते आस्था पूर्ण ठेवतो. आत्मा तर आपण बघितली नाही. तुम्ही म्हणा मॅडम अशी अशी असते, पण बेटा मला दाखवल्याशिवाय मी कशी मानणार आहो? आणि जोपर्यंत आपण समोरच्याला पटवून देणार नाही तर तुम्ही कसं म्हणणार आहे? जडद्रव्याचंही तसंच आहे. ठीक आहे. म्हणून ते म्हणतात त्यांचं अस्तित्व आहे, म्हणजे अस्तित्वाचा जेव्हा आपण स्वीकारच करत नाही तर मग आपण त्यांना इंद्रिय अनुभवाद्वारे आपण कसं काही ते विचार करणार आहोत, असं आपले कोण म्हणतात, ह्यूम म्हणत आहे. आणि मानवी ज्ञानाचे जे विश्लेषण केले ते जे आहे त्यांनी आपल्या लक्षात येईल की कोणत्याच आध्यात्मिक वा भौतिक तत्वाचे आपणास ज्ञान होत नाही. अशा प्रकारे तुमच्या तत्वज्ञानात त्यांच्या पूर्वीच्या सर्व तत्वज्ञानाच्या विचाराचे इथं खंडन केलेले असणार आहे. कार्य कारण सिद्धांत हा जो आहे आत्मा, ईश्वर व इत्यादी सर्वसामान्य सिद्धांताच्या विरुद्ध ह्यूम यांनी आपले विचार इथे सांगितलेले असणार आहे. हा जे कार्यकारण सिद्धांत आहे मी पहिले व्हिडिओ टाकलेला असणार आहे. ठीक आहे, ते व्हिडिओ प्लेलिस्टमध्ये तुम्ही जाऊन बघा.
आणि त्याच्यानंतर काय आहे, संशयवादाचा सिद्धांत जो ह्यूमचा आहे तोही मी अपलोड केलेला असणार आहे. हे व्हिडिओ आहे मी पहिलेपासून सुरुवात करत आहे, ठीक आहे. म्हणून कार्यकारण सिद्धांत जर तुम्हाला पाहिजे असेल, संशयवाद पाहिजे नसेल डेव्हिड ह्यूमचा, ते मी ऑलरेडी अपलोड केलेला असणार, तुम्ही प्लेलिस्टमध्ये जाऊन बघू शकता, ठीक आहे. त्या प्रकारे त्यांच्या विरुद्ध डायरेक्ट त्यांनी विचार इथे आपल्याला सांगितलेला असणार आहे. इथे आपला डेव्हिड ह्यूमचा इथे व्हिडिओ संपलेला असणार आहे फ्रेंड्स. हा तर फर्स्ट पार्टच होता, याच्यानंतर अजून 4-5 पार्ट येणारच आहे याच्यामध्ये. डेव्हिड ह्यूमचे व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्यवस्थित तुमच्या बुकमध्ये नोट्स काढून घ्या तुम्ही. चला, बाय बाय.